रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशात सर्व सर्वांचं गौरीच्या स्वयंपाकघरामध्ये स्वागत आहे. तर आज आपण बनवतोय एकदम सुंदर एकदम टेस्टी असा मस्त Palak pulao बनवतोय. तर Palak pulao कसा बनवायचा ते आज आपण बघणार आहोत. तर Palak pulao बघा किती छान मस्त असा झालेला आहे. सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. एकच नंबर असं इथं आपल्याला Palak pulao झालेला आहे. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करू. तर इथं आपल्याला पालक एकदम कवळा लसलशीत असा पालक घ्यायचा आहे. खूप छान असा मस्त गावरान पालक आहे. इथे मी काही मोठा साईडला काढलेला आहे आणि इथे बारीक कवळा पालक घेतलेला आहे. तर आता आपल्याला पालक छान असा उकडून घ्यायचा आहे. वाटाणे आणि बटाटे आपल्याला कट करून घ्यायचे, कांदा कट करून घ्यायचा, टोमॅटो कट करून घ्यायचा. तर चला पुढची तयारी करूया. पालक इथे मी गरम पाण्यामध्ये घातलेला आहे स्वच्छ धुवून. पालकला छान मस्त उकडून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये चार हिरव्या मिरच्या, थोडासा आल्याचा तुकडा, लसूण छान मिक्स करून आपल्याला उकडून घ्यायचा आहे. हिरव्या मिरच्यासुद्धा छान उकडल्या जातील, आलंसुद्धा छान उकडल्या जाईल. तर अशा पद्धतीने उकडून घेऊया. हिरवी मिरची, आलं, लसूण, पालक छान उकडलेला आहे, काढून घेऊया. कुकरच्या डब्यामध्ये थंड पाणी घ्यायचं आहे. थंड पाण्यामध्ये आपल्याला पालक छान काढून घ्यायचा आहे, म्हणजे पालकचा कलर हिरवाचे हिरवाच राहतो. याच्यासाठी आपल्याला थंड पाण्यामध्ये पालक काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने लसणाच्या पाकळ्या वगैरे सगळं काढून घेऊया. छान मस्त पालक थंड करून घेऊया. पालक थंड होतो तोपर्यंत आपल्याला कढई गरम करून कढईमध्ये दोन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. जिरे घालून घ्यायचे. तेल छान गरम झालेलं आहे, जिरे घालून घेऊया एक चमचा. जिरे छान तडतडलेले, खडा मसाला घेतलेला आहे इथे, खडा मसाला घालून घ्यायचा आहे. तेजपत्ता घालून घ्यायचा आहे. छान मस्त परतून घेऊया. आणि कांदा कट करून घेतलेला आहे मी इथे, कांदासुद्धा आपल्याला इथे घालून घ्यायचा आहे. कांदा छान परतून घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये टोमॅटो वगैरे घालून घ्यायचे. सर्व आपण साहित्य कट केलेलं छान मस्त परतून घेऊया. इथे पालक आपण दळायला घेतलेला आहे, छान थंड झालेला आहे. त्याच्यामध्येच आपल्याला कोथिंबीरसुद्धा घालून कट करेल वाटाणा बटाटासुद्धा आपल्याला इथे घालून घ्यायचा आहे. आपल्याला पालकची छान गिरवी तयार करून घ्यायची आहे. कढीपत्ता पण घालून घेऊया. इथे गिरवी छान तयार करून घेतलेली गिरवी आता आपल्याला वरतून वतून घ्यायची आहे. गिरवी छान वतून घेऊया, पालकची छान मस्त परतून घेऊया. वरतून मसाले घालून घ्यायचे, हळद पावडर घालून घेऊया, हिंग घेतलेला आहे, हिंग घालून घेऊया. मिक्सरचं भांडं धुवून इथं आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे. गरम पाणी इथे घालून घेऊया. तुम्हाला जेवढा भात बनवायचा तेवढं इथे पाणी घालून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने पाणी घालून घेतलं, मीठ घालून घ्यायचं आहे चवीनुसार. इथे एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे, धुवून घ्यायचा आहे. तांदूळ छान धुवून घेतलेला आहे, पाण्यामध्ये घालून घेऊया. पाण्यामध्ये तांदूळ घालून घेतलं, छान उकळी घ्यायची आहे. छान एक दा हलवून घ्यायचं, पुन्हा त्याच्यामध्ये ओलतणी वगैरे काही घालायचं नाही.
झाकण ठेवून मंद आचेवर आपल्याला एक उकळी आल्यानंतर दहा मिनटं छान उकळून घ्यायचा आहे भात. असा कमी गॅस ठेवायचा, जास्त गॅस फुल करायचा नाही. इथे दहा मिनटं झालेले आहे. आपण झाकण काढून बघूया. तर छान असं मस्त पाणी आटलेलं आहे, मस्त भात फुगून वरती आलेला आहे. तर बघू शकता किती छान असं मस्त तरीसुद्धा आलेली आहे मस्त हिरवी. तर एकदा थोडंसं हलवून आपल्याला सारखं करून घ्यायचं आहे आणि पुन्हा पाच एक मिनटं झाकण ठेवायचं आहे. तर पुन्हा आपण झाकण ठेवून देऊया भातावरती. इथे पाच एक मिनटं झालेले, पुन्हा आपण झाकण काढून घेऊया. तर बघू शकता किती छान असं मस्त आपल्याला पालक पुलाव तयार झालेला आहे. एकदम छान असा मस्त इथे आपल्याला पालक पुलाव कढईमध्ये तयार झालेला आहे. कुकरचा वापर न करता इथे आपण कढईमध्ये पालक पुलाव तयार करून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा पालक पुलाव बनवू शकता. एकदम पौष्टिक आहे. लहान मुलांसाठी, ज्यांना पालकची भाजी आवडत नाही त्यांच्यासाठी एकदम पौष्टिक आहे. अशा पद्धतीने भात नक्की बनवून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. पालक पुलाव भात जर आवडला, रेसिपी जर आवडली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला गावाकडच्या बघायला भेटतील. खूप छान, खूप चविष्ट असा भात होतो. एकदा नक्की करून बघा. तुमचा भात कसा होतो तेही मला कमेंट करून सांगा. रेसिपी जर आवडली तर एक कमेंट तरी नक्कीच करा. अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा भात बनवून बघा. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा, खुश राहा. अशा पद्धतीने पालक पुलाव बनवून बघा.